सब guys, welcome back to another video. भरपूर महिन्याने आलोय आज व्हिडिओ बनवतोय. तर I think तीन चार महिने झाले जे व्हिडिओ मी टाकलेले नाहीत, कारण की त्याच्या कार्य का कारण भरपूर मोठं आहे, ते नंतर सांगतो तुम्हाला. तर आज बरेच महिन्याने आपण व्लॉग चालू केलेला आहे. तर कंटिन्यू तर म्हणू शकत नाही, पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ टाकत जाणार आहे. तर सचिन आपला जो यूट्यूबचा हा आमचा मेन माणूस आहे, तो आता सध्या फोटो सोडायला आहे. सचिन दो इथं बघ की, सध्या सचिनदाचं पहिल्यापेक्षा टक्कल चमकतंय. सचिन दो, सचिनदा बियर्ड ऑइल घेणार आहे, हेअर ऑइल.
बघ जवळ इथं बघ, कॅमेरा दिलाय बघ, कॅमेरा कुठे दिसत नाही दिसत मला तर, मला डोळ्याने नाही.
तिथं बसलो माहिती आहे काय, अशी चार पाच विटा लावणार, फिरवणार.
सो गाईज, आपण आता आलोय न्यू पॅलेस बघायला आलोय. समायादाने आलेले आहे सगळे, मम्मी सगळे फोटोशूट चालू आहे. चला हा स्माईल. अपने को क्या क्या करना पड़ रहा है, दोन्ही एक साथ काम चालू आहे. ब्लॉग पण बनवतोय आणि व्हिडिओ पण करतोय. आणि महादम बिदम सगळे तिकडे गेले आहेत बाजूला, तो काय तिकडे फिरतोय. ए जिष्णू, जिष्णू हाय का?
हाय कर, हाय कर.
घोडा कसा करतो? अरे घोडा कसा करतो दाखव. <laughs> बस फॉर फन.
चला चला चला,
आता आपण जाऊया नेक्स्ट डेस्टिनेशनला, कनेरी मठला.
घोड्यागाडीवर बसूया आपण. चला आता.
तर आतमध्ये व्हिडिओ दाखवू शकत नाही कारण की कॅमेरा not allowed आहे इथं आतमध्ये. तर आपण पुढे जाऊया कनेरी मठला. Just going for ride.
Shahu महाराजांची दोन बायका, तर त्यात इंदुमती तिच्याच बाहेर द्यायचं नाही हो.
Okay okay,
हा.
bye guys. So guys, we are coming to. आवाज मोठा होतो ग बाई. आपण कुठे आलो? कनेरी मठला आलेला आहे फायनली. सिद्धगिरी मठ म्हणतात. तर महादम विदम मस्तपैकी समायादाने तिकडे समायादाने तिकडे बसले आहेत. त्यांना म्हणलं थांबा तिथेच बसा. तर गर्दी फुल असते इथे, जाम बेकार गर्दी असते.
चला तर आपण आता पहिला जाऊया भूतिया बंगलामध्ये. बघूया व्हिडिओ करायला दिला तर आपण करूया व्हिडिओ. तर हे बघा इकडं इकडं सग इकडं ते का उठवूची तयारी चालू आहे सगळी.
अम्मा वा अम्मा.
एका तमटावर आहे दोघांकावर.
<laughs>
नाही आता त्या बोटीत बसवते ना.
थांब पण एक.
उठवला नसते का? ए हे किती बाबू, हे किती, हे किती बाबू. तर चला आपण भूत बंगलामध्ये जाऊया. इथे भरपूर काय ना काय फिरण्यालायक आहे. जस्ट बघूया काय काय आहे अजून. सेव्हन्टी ते खाली ऍक्च्युली भरपूर आहे, तर बघूया. हे सम्यादा पहिला इकडे जाऊया की थंय. तर आपला प्लॅन मध्ये चेंज झालेला आहे जरा. हे डायरेक्ट गाडी डायरेक्ट ह्याला गेली आहे. तर आपण इथे बसूया आरामात, काय करतात ते करू दे, आराम से भेटते. उधर से सीढ़ी दे, इधर से क्यों आए हम? भरपूर मोठा प्रश्न पडला आहे मला. चला इथून आता आपण जाऊया खाली. तर ऍक्च्युली इथे होडी ही फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही काही करू शकता. तर आता बघूया काय काय. बघ इथे ट्रॅम्पोलिन पार्क पण आहे, भरपूर काय ना काय झाले. भूताच्या बंगल्यामध्ये व्हिडिओ करायला दिला तर बघूया. जस्ट फन चालू आहे, फक्त फन. रस्ता काय कळत नाही. अरे
अरे काय केलं?
ए, होय येवा.
अरे कायच कळत नाही. अरे
लाईट लावला.
जयबान तुमका दिसत नाही आहे. लाईट पेटली की पुढे यायचा.
हैवान म्हणजे
इकडे काहीतरी वेगळा विचित्र होणार. थांब जरा बघूया.
चल.
बघितलं काय? सेन्सर बंद.
<laughs>
हे चिन्हाचा या उघडत. हे लवकर येवा, लवकर येवा. आता या उघडत येवा लवकर.
चला
सेन्सर काढलं, सेन्सर.
मला दिसत नाही.
मम्मी बा, तू पुढे चल, तू पुढे चल. हा तू तू मागे, तू मागे.
अरे मला दिसत नाही ना.
काय भेंडी, मला अजिबात काय दिसत नाही. या बो.
होय काय हाय मान कवट्या माकड म्हणतात मला. तर मग बघू शकता, हे सिद्धिगिरी मठाच्या बरोबर म्युझियमच्या बाहेरचा दृश्य आहे हा. एक नंबर असं प्रॉपरली डिटेलमध्ये केलेलं आहे काम. तर भरपूर एक नंबर खतरनाक आहे. तर इथे बघा, इथे एंट्री आहे. पुष्करने गेले तिकीट काढायला. चला तिकीट आता बघून येऊया. तिकीट आता आणायला गेलं ते बघूया कधी कधी आणतात ते. तर मित्रांनो जस्ट बघा, इथे पुतळे ॲक्च्युली सगळे ओरिजिनल वाटत आहे. बैल बघा तिकडे गाई चरतात असं. भाई थीम खतरनाक आहे. तुम्ही पण या तिकीट काढून, मला जास्त व्हिडिओ काढायला परमिशन नाही इथे. तर इथे तिकीट दोनशे रुपये तिकीट आहे पर पर्सन. ॲक्च्युली पैसा वसूल आहे इथे. जे हे पेड व्हिडिओ नसून पण भरपूर चांगले आहे. जस्ट वॉज व्हेरी फॅबुलस, एक नंबर आहे सब कुछ.
तू काय येत नाही, तो काही बसलो कुत्रो. तो काय सांगा, तो येणार पाटणा हळूहळू.
<laughs>
चला संपला हय.
तर मित्रांनो आपण प तरी अर्धा एक अर्धा ता पाऊण तास झालेला आहे, अजून आम्ही फिरतोच आहे. अजून काय आम्हाला हे भेटत नाही. हा धमाल झाले खूप. आम्हाला एक्झिट पॉईंटच भेटत नाही आहे. हे बघा, ह्याचा काय झालं. जिष्णू, ए जिष्णू, ए ब
इकडे बघ, दादा बोलवतो.
ही संख्या दाखव ना.
हंड्रेड ऑफ पुतळेच. <clears throat>